जेव्हा प्रवास करता तेव्हा तुम्ही कुठे थांबता किंवा कुठे झोपता?
बर. आपल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची वारीची परंपरा आहे. आपल्या सेवालाल महाराजांनी सुद्धा वारी केलेली आहे. इथेही दर्शनाला जेव्हा जेव्हा आपण दर्शनाला जातो तर वारी करतच जातो, पायी जातो, सायकलनं जातो, गाडीनं जातो. तर बेटा, मी रस्त्याने सकाळी 7 वाजता माझ्या प्रवासाला सुरुवात करतो आणि त्यामध्ये मग रस्त्याने दिवसभर प्रवास आणि संवाद, प्रवास आणि रस्त्याने शाळा लागली तिथं जाऊन संवाद करतो. मग प्रवास संवाद म्हणजे सायंकाळचे 5 वाजले की त्या ठिकाणी रस्त्याने जेही 5 वाजता नंतर एखादं गाव लागते, खेडेगाव, त्या खेडेगावामध्ये जातो. सायकल चालवत न जाता गाव आलं की उतरून चालत जातो. गावामध्ये सरपंचांचं घर विचारतो, सरपंचांना जाऊन भेटतो, त्यांना विनंती करतो की सर, तुमच्या गावात मी प्रवासी म्हणून आलोय आणि इथून जात असताना मला रात्री झाली, त्यामुळं मला गावामध्ये मुक्काम करता येईल का? आपल्या गावात हनुमान मंदिर असते की नाही? कोणतं ना कोणतं मंदिर असते. मग त्या मंदिरामध्ये त्या गावचे सरपंच माझी राहण्याची सोय करतात. दुसरा प्रश्न तू जेवणाचा विचारला, तर आपल्या गावात कधी मंदिरात कोणता प्रवासी आला तर आपण त्याला भेटायला तर जातोच ना. तुमच्या गावात जर मी रात्री आलो असतो समजा, तर तुम्ही बरेचसे मुलं मला भेटायला आले असते, काय आहे काय आहे, सायकल कशाची आहे, कोण आहे तुम्ही. मग असेच मला लोक विचारायला येतात आणि मग ते म्हणतात की जेवलास का रे बाळा तू? अगदी छोटी छोटी मुलं मला विचारतात, दादा मग जेवण कुठे केलं तुम्ही? मग त्यांना सांगतो जेवायचं अजून. मी आणू का मग तुमच्यासाठी अर्धी भाकर? ठीक आहे, आण मग. मग तो मुलगा किंवा कोणी असं अर्धी भाकर आणते, मग त्याच्यासोबत मी माझ्या प्रवासही संवाद करतो आणि अशी अर्धी भाकरीची सोय होते. पण हा प्रवास केवळ तुमच्याशी संवाद करण्यासाठी आहे, म्हणून मग गावांमध्ये जायचं, लोकांशी बोलायचं.